ग्रामीण भागातून व परप्रांतातून शहरी भागात, विशेषतः मुंबईसारख्या शहरात उपजीविकेसाठी रोजच्या रोज हजारोंच्या संख्येने येणाऱ्या माणसांच्या लोंढ्यांमुळे शहरात माणसांची गर्दी खूप वाढली असून ती आणखी वाढतच आहे. त्यामुळे अनेक नागरी समस्या निर्माण झाल्या आहेत. त्या समस्या सोडवण्याच्या कामी शासन आणि स्थानिक संस्था आपापल्या परीने प्रयत्नशील आहेत. पण या समस्यांचे स्वरूपच इतके अक्राळविक्राळ आणि गंभीर आहे की त्या समस्या पूर्णपणे सुटणे तर बाजूलाच राहिले, परंतु त्यावर रोज नवीन समस्यांची भर पडत आहे. पॅराग्राफ चेंज. शहरातील पहिली समस्या म्हणजे स्वच्छतेची. नवीन माणूस उपजीविकेसाठी मुंबईत आला की तो तेथे जागा सापडेल तेथे अनधिकृतपणे झोपडी बांधतो. त्याबाबतीत काही नियोजन नसल्यामुळे जिकडे तिकडे झोपडपट्ट्या दिसून येतात. संडासाच्या सोयीअभावी ते आपले नैसर्गिक विधी कोठेही उरकतात. परिणामी सर्व परिसर अस्वच्छ होऊन प्रदूषणाचा दुष्प्रश्न निर्माण होतो. स्थानिक संस्थांना मग त्यांच्याकरिता शासनाच्या साहाय्याने संडास, पुरेसा पाणीपुरवठा इत्यादी व्यवस्था करावी लागते. गर्दीमुळे व तज्जन्य अस्वच्छतेमुळे साथीचे रोग उद्भवू नयेत आणि उद्भवल्यास त्यांना प्रतिबंध करावा म्हणून दवाखाने व इस्पितळांद्वारे औषधोपचारांची सोय स्थानिक संस्थांना करणे भाग पडते. इतरही सर्वसामान्य रोगांचे निर्मूलन करण्याची सोय जनतेला उपलब्ध करून द्यावी लागते. त्यासाठी अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणांची व यंत्रसामग्रीची सुविधा सज्ज ठेवावी लागते.
खाजगी संस्था आणि स्थानिक लोकही या दृष्टीने प्रयत्नशील असतात. Paragraph change. सार्वजनिक परिसराची नियमित साफसफाई, उघडी गटारे बंद करणे व त्यांचीही नियमित साफसफाई, कचरा साठू न देता त्याची व सांडपाण्याची योग्य तऱ्हेने विल्हेवाट लावणे, जंतुनाशक औषधांची फवारणी ही कामेही आरोग्यरक्षणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहेत. त्याबाबतीत पुरेशी दक्षता घेतली नाही तर डासांचा उपद्रव होऊन मलेरियासारखे साथीचे रोग उद्भवू शकतात. जनतेला स्वच्छ व पुरेसा पाणीपुरवठा करणेही स्थानिक संस्थांचे प्राथमिक कर्तव्य आहे. त्या बाबतीतही पुरेशी काळजी घेतली नाही तर कॉलरा, विषमज्वर इत्यादी साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. अशी एखादी साथ उद्भवली तर तिचा बंदोबस्त करणे स्थानिक संस्थांचे व सरकारचे कर्तव्य ठरते. स्वच्छ पॅराग्राफ चेंज. स्वच्छ पाण्याबरोबरच सार्वजनिक उपहारगृहांतून व हॉटेलांमधून जनतेला पुरवले जाणारे अन्नही शुद्ध व भेसळरहित आहे की नाही याची वेळोवेळी तपासणी करणे हा देखील स्थानिक संस्थांच्या कामाचा एक महत्त्वाचा भाग आहे. अनधिकृत अथवा बेकायदा बा पॅराग्राफ चेंज. अनधिकृत अथवा बेकायदा बांधकामे हटवणे, मोडड मोडकळीस आलेल्या इमारती दुरुस्त करणे अथवा त्या पाडून त्या जागी नवीन इमारती बांधणे, वाहतुकीची सोय करणे, वेळोवेळी रस्ते दुरुस्ती करणे व वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून आवश्यक तर नवीन रस्ते व फ्लायओव्हर, पूल बांधणी अथवा रस्त्यांचे रुंदीकरण करणे ही कामेही स्थानिक संस्थांना हाती घ्यावी लागतात. पॅराग्राफ चेंज. पुष्कळ वेळा आगीचे अपघात घडून येतात. अशा वेळी जीवितहानी व वित्तहानी वाचवण्याच्या दृष्टीने अग्निशामक दलाला अवि अविलंबेकरून कार्यरत व्हावे लागते. हाही स्थानिक संस्थांच्या कामाचा महत्त्वाचा भाग आहे. पॅराग्राफ चेंज. जनतेच्या शिक्षणाची सोय करण्याकरिता पूर्व प्राथमिक, प्राथमिक व माध्यमिक शाळा व तंत्रशिक्षण शाळा काढणे हेही काम स्थानिक संस्था व शासनाद्वारे केले जाते. विद्यापीठीय शिक्षणाच्या दृष्टीने कला, शास्त्र, वाणिज्य, अभियांत्रिकी, वैद्यकीय, पशुवैद्यक महाविद्यालयेही शासनाकडून चालवली जातात. या शिक्षणसंस्थांतून शिकवणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता क्रीडांगणांची सोय करणे क्रमप्राप्त ठरते. विद्यार्थ्यांसाठी व सर्वसामान्य सुशिक्षितांसाठी वाचनालये व ग्रंथालये स्थापन करणेही ओघानेच येते. पॅराग्राफ चेंज. वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक समस्या निर्माण होतात. म्हणून लोकसंख्या वाढीला आळा घालण्याच्या दृष्टीने कुटुंबनियोजन कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर शासनाने व स्थानिक संस्थांनी हाती घेतला आहे. तरीदेखील मुंबईतील लोकसंख्या वाढतच असल्याने ती कमी करण्याकरिता सिडकोची स्थापना करून तिच्या मार्फत नवी मुंबई निर्माण करण्यात आली आहे.
शहर पॅराग्राफ चेंज शहर सुंदर दिसावे व प्रदूषणाला प्रतिबंध व्हावा म्हणून रस्त्यांच्या कडेने विविध प्रकारचे डेरेदार वृक्ष लावणे व ठिकठिकाणी सुंदर सार्वजनिक बागा निर्माण करणे ही कामेही स्थानिक संस्थांकडून केली जातात. लोकांच्या मनोरंजनार्थ पॅराग्राफ चेंज लोकांच्या मनोरंजनार्थ व सांस्कृतिक विकासाच्या दृष्टीने थिएटर्स, नाट्यगृहे आणि सिनेमागृहे सरकारी व खाजगी प्रयत्नांनी अस्तित्वात आली आहेत. नेहरू ऑडिटोरियमसारख्या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचे व सर्वसामान्य जनतेचे मनोरंजन तर होतेच, पण त्यांच्या ज्ञानात मोलाची भर पडून शहराचे सौंदर्यही वृद्धिंगत होते. पॅराग्राफ चेंज निरनिराळे कारखाने व गिरण्यांमुळे प्रदूषणाच्या समस्या तर निर्माण होतातच, पण त्याचबरोबर औद्योगिक तंटे, संप, बंद, मोर्चे, गुंडगिरी इत्यादींमुळे शहरात तीव्र अशांतीही निर्माण होते. तिला तोंड देण्याकरिता पोलिसांचे व वेळप्रसंगी लष्कराचेही साहाय्य घ्यावे लागते. पॅराग्राफ चेंज नगरविकासाच्या दृष्टीने शासनाला व स्थानिक संस्थांना अशी अनेक कामे तत्परतेने पार पाडावी लागतात.